माझे नाव पल्लवी गणेश काकडे. मी इयत्ता पाचवीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांगी बुद्रुक, केंद्र भराडी, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. मी आज या वक्तृत्वासाठी निवडलेला विषय म्हणजे राजमाता जिजाऊ. मी यांच्या जीवनचरित्रावर काही दोन शब्द बोलणार आहे. तुम्ही शांतचित्ताने ऐका ही माझी नम्र विनंती. जिजाऊ मासाहेबांचा इतिहास सांगावा तेवढा कमीच आहे. अरे जिजाऊ जिजाऊ एक स्त्री असून जिने स्वराज्य घडवलं, परंतु आज स्त्रीगुण हत्या स्त्रीगुण हत्येचे प्रमाण वाढतच आहे. एक हजार मुलांच्या मागे आठशे मुलींचे प्रमाण आहे. ते फक्त स्त्रीगुण हत्येमुळे. जरी मुलगा अंशाचा दिवा असला तरी मुलगी त्याची ज्योत असते. जरी मुलगा त्या अंशाचा दिवा असला तरी मुलगी त्यातली ज्योत असते. जर जिजाऊ जर नसत्या तर नसते घडले शिवराय. मग गर्भातल्या कन्येमध्ये जिजाऊंचे रूप पहा ना. शिवाजी महाराजांचा इतिहास ऐकला प्रत्येक आईला वाटते बा शिवाजीच व्हावं. संभाजी महाराजांचा इतिहास ऐकला प्रत्येक आईला वाटते बा संभाजीच व्हावं. पण कसे होणार तुमचे बा शिवाजी आणि संभाजी? आधी जर छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आणायला आणायचे असेल तर आधी जिजाऊ जन्माला आल्या पाहिजे. नाहीतर किती ओरडून ओरडून म्हणलं राज राज तुम्ही पुन्हा जन्माला. पण कसं होणार आहे शक्य? सहलीला जाताना बसमध्ये मागे नाही पुढे नाही मधोमधच बसायचं असतं. मग गाडी मागून ठोकली काय पुढून ठोकली काय, मात्र आतमधल्याने सुरक्षितच राहायचं असतं. मग मात्र आतमधल्याने सुरक्षितच राहायचं असतं. आमची आई म्हणते बा शिवबाच व्हायचं असतं. आमची आई म्हणते बा शिवबाच व्हायचं असतं. अरे माणसाला जगावं कसं? तसं वाघासारखं जगावं आणि शिवरायांसारखं वागावं. नाहीतर आजचे शिवाजी महाराजांचे जिजाऊ काय करतात? आई वडिलांना घराबाहेर काढतात ना, म्हणतात ना बाप काढला घराबाहेर की आई आडते दारात, ना बाप काढला घराबाहेर की आई आडते दारात. जेव्हा बाळ लहान असतं तेव्हा तो जेवला की नाही एक आईच विचारते. लोक म्हणतात ना जर मुलीला आई वडील सांभाळ करण्याचा अधिकार असता तर कोणी अनाथ आश्रममध्येच गेलं नसतं. पण मी म्हणते दादांनो, जर प्रत्येक सुनेने सासू सासरे सांभाळले असता तर जगामध्ये अनाथ आश्रमच खुलले नसते, तर जगामध्ये अनाथ आश्रमच खुलले नसते. आजच्या मुली आजच्या मुली पापाची परी आईची लाडकी, पापाची परी आईची लाडकी. अरे जिजाऊ सारखे एक वाघीण म्हणून जगा. मग बजा बघा तुमच्या सावलीला सुद्धा कुणाचीही कोणाचीही हिंमत धक्का लावण्याची हिंमत राहणार नाही. शेवटी एवढेच म्हणेन, रयतेसाठी लढ पोरा, रयतेसाठी लढ पोरा. त्या एक आईचा आवाज, त्या म्हणजे राजमाता राष्ट्रमाता आऊसाहेब जिजाऊ. अरे दगडालाही फुटेल पालवी, अरे दगडालाही फुटेल पालवी. शब्दामध्ये तेवढा प्रभाव पाहिजे. या महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा एकदा जिजाऊच्या विचाराचा लढा पाहिजे. या महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा एकदा जिजाऊच्या विचाराचा लढा पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.